लागलं कुठे लागलं दाखव मला. इथे नाही, व्यवस्थित दाखव कुठे लागलं. डॉक्टरने लगाई चुहा बोला.
हात वर करा असे. ओके, चला, thank you.
माझी छोटीशी खरेदी आपल्या दिवाळीसाठी. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आमचा प्रयत्न नुसतं ते लाईट लावायला सुरू असतो कंटिन्यू. सो रोशन तुम्हाला एकदम बॉडी बिल्डर दिसत असेल हो ना?
मी लगेच पोटात.
नाही, ऍक्च्युली त्याचा आमच्यामुळेच जिम कंटिन्यू होत नाही. अदरवाईज तो अनाया व्हायच्या आधी न चुकता जिमला जायचा, त्याच्यामुळे त्याची बॉडी एकदम फिट होती. आपण तरी म्हणजे मी तरी तेवढी एक्स म्हणजे काय फिटनेस फ्रिक नाहीये, पण तो त्याला फिटनेसवर खूप लक्ष असतं त्याचं आणि ते चांगलं पण आहे. तर तो आत्ता जिमवर आला आणि त्याचा फोन आला. आम्ही दोघी मस्त झोपलो होतो. आज विकेंड आहे त्याच्यामुळे एकदम छान निवांत झोपलो होतो. त्याचा फोन आला की तुम्ही या खाली, आपण ब्रेकफास्टला जाऊ. आणि आता तो माझ्या मागे लागलाय खूप दिवसाचा की तू स्पा कर, स्पा कर. मला कंटाळा येतो तिथे जाऊन एक दीड तास बसायचा आणि म्हणून मी करत नाही. पण आपल्या केसाच्या हेल्थसाठी ते खरंच छान आहे, तर करायला पाहिजे. पण मी असं कंटाळा करते. मग आता बघू ब्रेकफास्ट नंतर जर पॉसिबल झालं तर आम्ही स्पा करून घेतो, कारण मग बाकी दिवशी वेळ मिळत नाही. आणि आज निवांत वेळ सुद्धा असे काही प्लॅन्स नाहीये की हे करायचं आहे ते करायचं आहे. रोशनच्या बर्थडेचा प्लॅन करायचा आहे. रोशनच्या बर्थडेला फक्त दोन दिवस राहिलेले आहे. बस तेवढंच एक काम आहे, अदरवाईज सगळं काही आवरलेलं आहे. आणि फराळाचं जे बनवायच्या दोन गोष्टी राहिलेल्या आता माझ्या, फक्त लाडू आणि करंजा, तर त्या आम्ही सध्या बनवणार नाहीये, कारण आता भरपूर दिवस बाकी आहे आम्हाला जायला, ऑलमोस्ट एक वीक आहे आणि आतापासून बनवलं तर ते खराब होईल. सो म्हटलं नाही, दिवाळीला पण वेळ आहे, तर आपण एक चार पाच दिवस बाकी राहील जाण्याला, दोन तीन दिवस राहील तेव्हा मी ते बनवेल. आणि म्हणून ते काय मी आता सध्या बनवणार नाहीये. सो चकली आणि शंकरपाळे झाले. सो आजचा दिवस असा थोडा फ्री पण आहे. तर आता पहिले ब्रेकफास्ट करतो, त्यानंतर मग हेअर स्पा जमलं तर हेअर स्पा करतो. बाकी बाहेरनं पण काही गोष्टी घ्यायच्या होत्या म्हणून सकाळी सकाळीच घराबाहेर पडलो आणि मग दिवसभर घरातली कामं होत राहतात. सो चला मग आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
Thank you. गरम.
गरम आहे. ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर जे काही सगळे प्लॅन्स होते ना ते सगळे कॅन्सल केले, कारण अनयाने काही पोहे खाल्ले नव्हते आणि तिचं ब्रेकफास्ट व्हायचं होतं. आणि मी जर का हेअर स्पा वगैरे करत बसली असते तर मग तिचं ती उपाशी राहिली असती. म्हटलं नाही जाऊ दे, आपण पहिले घरी जाऊ, तिला काहीतरी छान खाऊ घालते आणि मग सगळं बाकीचं पुढचं दिवसभरात बघू, कारण सुट्टी आहे तर मग कधीही दिवसभरात करता येतं. सो घरी आलो, बेसिक गोष्टी सगळ्या आवरल्या, घर आवरलं आणि आता आंघोळ वगैरे करून रेडी झाली. आणि आजीसुद्धा आंघोळ वगैरे करून सगळं रेडी झालेलं आहे. आता स्वयंपाकाची तयारी करते, जेवण वगैरे करतो आणि त्या पुढचे काय प्लॅन्स आहे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते.
आपण सांगून दे.
Bye forever.
कुठे
फॉर एव्हर.
Bye forever.
कुठे चाललो आपण? मम्माला सांगून दे.
See you soon in uh, one hour.
कुठे चालले तुम्ही? ही काय म्हणते?
हा? हॅलो.
इथे अजूनही चाललं आला राहता रोलम. जा जा जा. उद्याच्या ट्रिपची आमची तयारी चालली होती आणि त्याचं सामान घेण्यासाठी हे लोक बाहेर निघाले होते. तेवढ्या वेळात घरी मी आले आणि अनायासाठी इथे जेवण बनवायला घेतलं. तर म्हटलं तुमच्याशी सुद्धा रेसिपी शेअर करावी. सो इकडे मी बनवते आहे राजगिऱ्याचा शिरा. त्यासाठी इथे तूप भरपूर घेतलेलं आहे, त्यामध्ये इथे राजगिऱ्याचं पीठ टाकलेलं आहे. हे रेडीमेड पीठच मी मार्केटमधनं पॅकेट बोलवलं आहे, घरात काही मी पीठ बनवलेलं नाही आहे. आणि त्यानंतर हे छान असं भाजून घ्यायचं. आता याचा रंग चेंज व्हायला फार असा वेळ लागतो, पण तुपात म्हणजे एकदम मस्त असं थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ते भाजून घ्यायचं. त्यानंतर इकडे मस्त त्याच्यामध्ये दूध टाकायचं. हवं तर तुम्ही पाण्याचा पण उपयोग करू शकता, पण दूध टाकलं तर आणखी हेल्दी आणि टेस्टी शिरा बनतो. आणि म्हणून मी दुधामध्ये पटकन हे सगळ्या गुठल्या वगैरे सगळ्या काढून घेतल्या आणि एकदा ते छान शिजलं, छान असं खदखद उकळी येऊ द्यायची. आणि त्यानंतर यामध्ये मी गूळ पावडर टाकलेली आहे. सो गॅस पहिले बंद केली आणि मग शेवटी गूळ पावडर टाकली, कारण दूध टाकल्यामुळे गूळ पावडर टाकली सोबत तर मग ते फाटू शकतं. आणि मग ते छान असं सगळं मिक्स करून घेतलं आणि आपला इकडे हलवा रेडी झालेला आहे. सो हा खूप हेल्दी आहे. सो अनायाला मी अधनमधनं देत असते, तर गोड पदार्थ आहे तर जास्ती देत नाही, पण कधीतरी तिच्यासाठी मी हे बनवत असते. सो तिच्यासाठी जेवणाला बनवलं आणि तिला खाऊसुद्धा घातलं. कुठे कुठे लागलं तुला? कशी पडली तू? धूम पडली. आणि धावते कशाला मग तू एवढी? कशी धावते तू? तुला मजा येत आहे? तुला लागलं कुठे लागलं दाखव मला. इथे नाही, व्यवस्थित दाखव कुठे लागलं. इथे लागलं ना? हा, पण लागून गेलं नाकाजवळ, बघ कसं लागलं. थोडंसं ओठाला पण लागलं वाटतं तुझ्या, डोक्याला पण लागलं. डोक्यावर पडली तू खरंच? हा, जोरात लागलं. काय लावायचं मग तिथे आता? काय लावू? ट्यूब. कोणतं ट्यूब आहे आपल्याकडे? कोणतं ट्यूब? हा, तुझावाला? बोल बाबा. नाही नाही, तुला नाही आणता येणार, वरती येतो, बाबाला आणायला सांगते. ठीक आहे. आ, तुझं काय नाही, तुझं पुरत नाही. हो, तुझा हात पुरत नाही. बरं बरं. आणि कशी पडली बेटा तू? आता आता पळशील का तू अजून? नाही पळणार ना? नाही. अजून तू कुठे पडली होती घरात? कुठे पडली होती? कुठे कुठे? बाक्कुम मध्ये. बाक्कुम मध्ये जायचं नसतं. बाक्कुम मध्ये गेल्याने काय होतं?
पडते. कसं पडते? धूम पडते. आणि मग कुठे लागते? पायाला. आणि कुठे लागलं होतं तुला? डोक्याला लागलं होतं ना? हा, मग त्रास होतो ना तुला? डोक्याला दुखत होतं ना? हो. मग कशी रडली होती नानू? रडते ना नानू? मग नानूचे केस वाढले का ग? कट करायचे केस? कट करायचे? करून टाकू आपण. कहाँ गए थे? बैंग बैंगन की टोकरी में सो रहे थे, तुम्हारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे. तितली उड़ी उड़ न सकी, बस में चढ़ी सीट न मिली, कंडक्टर बोला आज मेरे पास, तितली बोली हात बमास. आणि हात ब काय हात बमाश मेरा घर है पास. कशा कशी म्हणते ती हात बनमाश? <laughs> आणि ते कसं म्हणते, आलू का चालू बेटा कहाँ गए थे, बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे, आलू का चालू बेटा कहाँ गए थे, बैंगन की टोकरी में सो रहे थे, मम्मी ने प्यार किया क्या हंस रहे थे. आज मंगलवार है चूहे को बुखार है, आज मंगलवार है चूहे को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई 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 उई, चूहा बोला उई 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 उई. अरे है, चूहा गया डॉक्टर के, डॉक्टर ने लगाई, चूहा बोला. एखादा दिवस असा निघतो की काहीच करत नाही आपण. इतकं गोष्टी ठरवलेल्या असतात आणि माझ्या विकेंडला गोष्टी ठरलेल्या असतात की मला हे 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 करायचं आहे. तसं आज काही ठरवलं नव्हतं, सगळं वेळेवर प्लॅन झाला होता, पण स्पा करायचा होता तो झाला नाही. बाकी भरपूर गोष्टी होत्या त्या काहीच झाल्या नाही. तर का बरं <laughs> नाही माहिती नाही, दिवस असाच गेला. ॲक्च्युली ब्रँड शूट जे झाले होते त्याचं एडिटिंग वगैरे बाकी होतं आणि नुसतं एडिटिंग नसतं, त्याच्यानंतर ना ते बरेच रिवाइज्ड पण येतात, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात. मा लकीली मी जे शूट्स करते ना मला कधीच रिवाईज शूट करायची गरज पडत नाही. आजपर्यंत मी जेवढे ब्रँड शूट केल्या हार्डली एक किंवा दोन याच्यामध्ये काहीतरी परत शूट करावं लागलं. माझा कॅमेरामॅन पण एकदम स्मार्ट आहे, एकदम व्यवस्थित व्हिडिओ शूट होतो. सो प्रॉपरली सगळ्या गोष्टी असतात, मी एडिटिंग पण प्रॉपर करून देते. दादा आहेत माझे शूट करायचे, माझे दिवाळीचे वगैरे शूट तुम्ही बघितले असेल, गणपतीचा शूट बघितला असेल तर अमर आहे, त्यांनी बऱ्यापैकी शूट केले आहेत.
तर ते मध्ये मध्ये यायचे माझे सगळे ब्रँड शूट्स करण्यासाठी, कारण तेव्हा खूप असं लोड आलं होतं आणि एवढे ब्रँड शूट, अनाया खूप छोटी होती, त्याच्यामुळे आम्हाला जमायचं नाही तिला कॅमेरासोबत हँडल करायला, कारण तिला हँडल करायला एक माणूस लागायचा आणि मग जर रोशनच शूट करत असेल तर मग आम्ही दोघी फ्रेममध्ये राहू तर तिला कसं हँडल करायचं, तिला हसवायचं कसं, ह्या गोष्टी जमत नव्हत्या. आणि तेव्हा मग आम्ही त्यांना बोलवायचो शूटसाठी. पण ते ना काय व्हायचं की वेळेवर जेव्हा केव्हा शूट पाहिजे असेल, त्यांना वेळ नसेल तर मग ते खूप ॲडजस्टमेंट होतं. आता कसं आम्हाला वेळ मिळाला, आम्ही ठरवतो आमचं आमचं आणि शूट घेऊन घेतो. सो म्हणून मग थोडंसं कधीतरी, पण कधीतरी गरज पडली तर मी त्यांना फोन करते, काही बाहेरचे शूट वगैरे असले तर मग आम्ही करतो शूटसोबत. पण आता नॉर्मल आता आम्ही घरातच कॅमेराने म्हणजे आयफोनने शूट घ्यायला लागलेलो आहे. सो मला फार असे करेक्शन्स येत नाही, फक्त टेक्स्ट लिहायचे होते, असे बेसिक बेसिक गोष्टी असतात तर त्या फक्त चालल्या होत्या दिवसभर. मग तेच करेक्शन करून देण्यामध्ये बऱ्यापैकी वेळ जातो. मग आणि असं करता करता रोशनला पण ऑफिसचं काम आलं होतं. आजकाल जरा विकेंडला पण बरेच वेळा काम असतं, त्याच्यामुळे मग आज त्याचं काम होतं, सो नो ऑप्शन. अनाला झोपवून दिलं. नंतर मी माझी माझी थोडीशी उद्यासाठीच एडिटिंग केली, कारण उद्या असं प्लॅन आहे आम्हाला की आम्ही रोशनचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी एका ठिकाणी चाललेलो आहे आणि त्याची काय तयारी ती आजच चाललेली होती. मग अशी नेहा, राजेश वगैरे सगळे खाली भेटलो होतो, तर आम्ही सगळ्यांचा तोच प्लॅनिंगच चालली होती. सो आम्ही लिस्ट वगैरे बनवून घेतलेली आहे सामानाची, काय काय लागणार आहे कसं. आता मी सरप्राईज काही मोडत नाही, पण मी सामान आता काढणार, तुम्हाला थोडंसं अंदाजा येऊन जाईल आणि याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं आहे. सो चाललेलो आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये ते बघायला मिळेलच. तर तो प्लॅन हो नाही हो नाही करता करता झाला. तर त्याच्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी होत्या त्या रोशन आणि राजेश घेऊन आले आणि तिथे आल्यावर नानू पडली खाली खूप जोरात. सो तिला बऱ्यापैकी थोडंसं डोक्याला चेहऱ्याला लागलं, पण ठीक आहे, म्हणजे ती स्ट्रॉंग आहे, नॉर्मल होऊन गेली. पण तेच ती पडली, त्याच्यामुळे तेच सांगत होती मी इथे पडली, अशी पडली. आणि एक चांगली गोष्ट तिची काय माहिती आहे का, जेव्हा ती पडते ना, तर ती दोनदा पडली आहे घरात. एकदा सोफ्यावरनं इत इथनं ती खाली पडली होती डायरेक्ट. पण एवढ्याने बरं झालं की आमची मॅट बऱ्यापैकी वेळी खाली टाकलेलीच असते, सो त्याच्यामुळे त्याच्यावर ती पडली तर तिच्या डोक्याला वगैरे लागलं नाही, नाहीतर मग खूप लागलं असतं, कारण बऱ्यापैकी उंचावरून ती पडली होती. आणि एक दिवस ती बाथरूममध्येच जाता जाता डायरेक्ट ती जो आपला एंट्रीचा पा हे असतो ना तिथेच पडली होती, तिच्या डोक्याला लागलं होतं, तेव्हा बऱ्यापैकी लागलं होतं तिला. तर एक चांगली गोष्ट आहे की जेव्हा तिला लागतं ना तर ती परत त्या ठिकाणी जात नाही. ती प्रत्येक वेळी मला सांगते इथे पडली होती मी, बाप्पूमध्ये पडली होती म्हणते मी. सो म्हणून मग मला एक ते आवडतं तिचं की नाहीतर मुलांचं कसं असतं की काहीही होऊ दे, पडू दे, पण परत तिथेच जायचं, तेच करायचं. पण ती तशी नाही आहे. म्हणजे तिला सांगितलं की पडतं ना बेटा इथे, तू कशी पडली होती, तर मग ती नाही जात परत. तर ते एक मला खूप छान वाटतं तिचं. सो ठीक आहे, आता पडत झडत तर राहणारच आहे, आम्ही पण असं फार असं लोड नाही घेत. आम्ही पण आता बरेचदा पडते ती, पण आता कधी दवा दवाखान्यात वगैरे जायची वेळ येत नाही. एक वेळ आली होती फक्त, तिला हा सोफा चांगला लागला होता नाकाला, आतमध्ये खूप ब्लिडिंग वगैरे झालं होतं, तेव्हाच फक्त आम्ही दवाखान्यात गेलो होतो. अदरवाईज दवाखान्यात वगैरे जायची वेळ येत नाही, असं नॉर्मल ती पडत राहते. सो ती पडली आणि तिकडनं आलो. आता म्हटलं स्पा झाला नाही, काहीच झालं नाही, पण ॲटलिस्ट बाहेरची एक दोन कामं होती. ते म्हणजे वसुबारससाठी मला ना गाई आणि वासरू आणायचं होतं, ते माझ्याकडे नाही आहे देवाऱ्यामध्ये. आणि मग पूजा करायच्या वेळी मला पंचायत होते की आता कशाची करायची. सो म्हणून ना मी म्हटलं ते घेऊन येऊ. आणि आता कसं ना आम्ही दिवाळीला चालले तर चाललो आहे, पण असं झालं की वसुबारस येते आहे, तर म्हटलं एक तरी दिवस इथला सेलिब्रेट करून जाऊ, दिवाळीचा पहिला दिवस. इथल्या घरात पण दिवे लागतील आणि मग चांगलं वाटेल की चला हे पण आपलं स्वतःचं घर आहे. तर इथे पण एक दिवस दिवा लागला आणि बाकी मग दिवाळी तर आम्ही फॅमिलीसोबत तिकडे अमरावतीला सेलिब्रेट करतो. सो म्हणून मग डोक्यात होतं की वसुबारस इथनं करून मग नंतर जाऊ आपण. सो आता ते आणायसाठी जातो आम्ही. आणि बाकी काय काय प्लॅन्स होतात किंवा मी उद्याची काय काय प्लॅनिंग, काय काय तयारी करून ठेवते आज, हे तुमच्याशी पुढे ब्लॉगमध्ये शेअर करते.
सो आम्ही मॉलमध्ये आलो होतो आणि इथे आल्यावर हे मॅन्डेटरी असतं की अनायाला फाउंटेन्स दाखवायचे, आता त्याच्याशिवाय ती आतमध्येच जात नाही. तिला इतके जास्ती आवडतात की दिवसभरात ती रोशनला दहा वेळा तरी म्हणते की बाबा चल ना फाउंटेन बघायला जाऊ, बाबा चल ना फाउंटेन बघायला जाऊ. आणि म्हणून तिथे गेलो की आम्ही सुद्धा तिला पाच दहा मिनटं खेळू देतो, मज्जा करू देतो आणि त्याच्यानंतरच आतमध्ये जातो.
बस बस, झालं झालं.
हात वर करा असे. ओके चला, thank you.
नानू काय प्रकार आहे हा? ये बाबा आले ये.
आणि आजकाल असं असतं आम्ही कुठेही जाऊ असं अनाया एका जागी बसेल आणि आम्हाला शांततेत काही खाऊ पिऊ देईल असं अजिबात होत नाही. आम्ही काय जे काय घेतो तिला खायला पण हवं असतं, प्यायला हवं असतं आणि सारखं दंगा घालणं सुरू असतं, एका ठिकाणी बसत नाही. मग असं वाटते कुठे गेल्यावर काही पडेल, झडेल, लागेल, या गोष्टीची खूप जास्ती भीती असते. आणि म्हणून आजकाल बाहेर जायचं म्हटलं म्हणजे एक वेगळंच टेन्शन आहे. सो आम्ही एक एक करून काही पण खात असतो. पहिले रोशनने घ्यायचं किंवा मी घ्यायचं, मग एकाचं खाऊन झालं की दुसऱ्याने घ्यायचं. आणि आम्ही जे काही खात असेल, आम्ही फोटो जसे काढत असेल तसंच मॅडमला पोस्ट द्यायची असते, हे पा मी पण मी पण माझी फोटो काढणं, या सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. सो तिच्यासोबत आम्ही ही फेज एन्जॉय तर करतोच आहे, पण at the same time tough पण खूप आहे. सो सगळे पेरेंट्सचं सेम असेल मला असं वाटतं. आणि फायनली इथे रोशन त्याच्या आवडीची स्टारबक्स कॉफी एन्जॉय करतो आहे.
ए नानू काय करताय तू? हो झोप.
आम्ही तिथे होतो तेवढ्या वेळात ती एक मिनटं शांत बसलेली नाही आहे. जमेल तेवढा दंगा घातलेला आहे. झोपायचं नाटक काय करू दे, म्हणजे एक इकडची तिकडे वस्तू करू दे, सगळं काही करून आम्ही फायनली तिथनं बाहेर पडलो. आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं एक वस्तू घेण्यासाठी, ते आम्ही घ्यायला गेलो. काय घेतलं आहे मी पुढे तुम्हाला दाखवतेच. पण आजकाल आमचं चाललेलं असतं बाबा खांद्यावर बसवणं आणि याची तिला खूप मज्जा येते. सो ते पण तिचं केलं. आणि आम्ही ना तिचे असे छोटे मोठे लाड पुरवण्याचा प्रयत्न करतो आणि ते शूट पण करून ठेवतो. या मेमरीज ना पुढे खूप आठवण करून किंवा बघून खूप छान वाटणार आहे, आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून त्या व्लॉगच्या द्वारे द्वारे का होईना तुमच्याशी तर शेअर करतेच, पण माझ्या पण या मेमरीनं मी या कॅमेरामध्ये आणि यूट्यूबमध्ये टिपून ठेवलेल्या आहे.
आणि आज मॉलमध्ये माझे तीन सबस्क्रायबर्स भेटले आणि इतकं छान वाटलं. पण अनफॉर्च्युनेटली मी कोणासोबत व्हिडिओ घेतला नाही, कारण काय झालं, पहिल्या वेळी दोन वेळा तर अनाया इतकी पडत होती आणि प्रत्येक वेळी काय होतं तिच्यात इतकं लक्ष असतं, जरी रोशन असला तरी पण माझं लक्ष तिच्यात असतं की कुठे गेली कुठे गेली आहे. सो त्याच्यामुळे ना मग व्हिडिओ घ्यायचा राहून गेला. एकदा माझ्या हातात फोन होता पण माझ्या लक्षातच राहिलं नाही, बोलल्या बोलल्यामध्ये ते अकोल्याचे होते आणि खूप छान वाटलं भेटून. सो खूप एकदम मस्त वाटतं जेव्हा फॉलोअर्स भेटतात आणि ते सांगतात, अप्रिशिएट करतात की छान वाटतात आम्हाला व्हिडिओ, आम्ही सगळे मिळून बघतो. त्यांची पूर्ण फॅमिली होती आणि ते सगळे मिळून व्हिडिओज बघतात, खूप छान वाटलं ऐकून. सो आणि त्यानंतर मग मी हे एक छोटंसं गाई वासरू पण आणलेलं आहे, माझी छोटीशी खरेदी आपल्या दिवाळीसाठी, वसुबारससाठी. सो हे छान छोटंसं गाई वासरू आणलेलं आहे. मला भरपूर दिवसाचं घ्यायची इच्छा होती पण आमच्या देवाऱ्यात जागा नाही आहे, म्हणजे आता पण नाही आहे. नाही आता वसुबारसच्या निमित्ताने का होईना आपण हे घेऊ आणि माझं खरंच इच्छा होती, तर मी मग गाई वासरू आता घेऊन आली. सो मला आता वसुबारसच्या दिवशी छान याची पूजा करता येईल. आणि आता फायनली दहा साडेदहा वाजता आहेत, आम्ही घरी आलो. तर आता उद्यासाठीची तयारी करतो. काय आपलं जे सामान आहे सतरंजी वगैरे सगळं काढायचं आहे, प्लस अजून काही गोष्टी लागणार आहे त्या सगळ्या काढून ठेवतो, म्हणजे उद्या निघताना जरा काय होणार नाही, कारण आम्हाला असं लवकर जायचं नाही आहे, सकाळी दहा अकरा साडेदहाला जायचं आहे. पण काय अनायाचं जेवणाचं काय ते मला घरून बनवून घेऊन जायचं आहे, प्लस आमचं उठून आवरेपर्यंत पण वेळ होतो आणि मॅरिनेशन वगैरे प्रोसेस सगळी मला घरूनच करून घेऊन जायची आहे. नेहा आहे ती अर्ध सामान घेणार आहे आणि मी अर्ध माझ्या घरात जे आहे लिस्ट आम्ही बनवून घेतली. सो पटापट सगळं सामान आता काढून घेते.
आणि ही आहे माझी उद्याची तयारी. बऱ्यापैकी इथे तयारी करून ठेवलेली आहे, सगळ्या गोष्टी काढून ठेवलेल्या आहे. सो उद्या थोडासा लोड कमी येईल आणि उद्याचा जो व्लॉग असणार आहे तो खूप जास्त इंटरेस्टिंग असेल, तो म्हणजे रोशनचा बर्थडे सेलिब्रेशन आम्ही बाहेर पहिल्यांदाच असा करतो आहे, तर तो व्लॉग बघायला विसरू नका. आणि तुम्हाला अशा गोष्टी करायला आवडतात का हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचसोबत आजचा व्लॉगही मी इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि भेटूया अशा छानशा एका व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.